आज आपण बनवणार आहोत कारल्याची चटपटीत सुकी भाजी. ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत ही भाजी सगळ्यांना आवडेल. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. तर चला ही रेसिपी कशी करायची हे बघूया. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. कारल्याचीभाजी करण्याकरता इथे आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली कारली पाहिजे आहे. याला तुम्ही कोणत्याही आकारात चिरू शकता. मी गोल आकाराची चिरून घेणार आहे. लसूण घ्यायचे आहे, याला शिलून याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. कांद्यालाही बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्हाला टमाटर टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता. तसं सुकी भाजीमध्ये टमाटर टाकत नाही, पण याने चव छान येते म्हणून मी टमाटर घालणार आहे. एक मिरची आणि शेंगदाणे आपल्याला भाजून त्याचा जाडसर कूट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपण कारली छान गोल आकाराच्या चिरून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे. ज्या अशा कडक बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहे आणि कोवळ्या ज्या बिया असतात त्या राहू दिल्या तरी चालेल. हे कोवळे आहे, याला नाही काढले तरी चालेल. आपण अशा सगळ्या कडकवाल्या बिया काढून घ्यायच्या आहे, ज्याने आपली भाजी कडू होणार नाही. मी सगळे असे काढून घेते. इथे आता आपल्याला भाजीला फोडणी घालायची आहे. मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आधी आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. आपली मोहरी छान झाली की त्यानंतर अशी तडतडली पाहिजे. त्यानंतर जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी फुलू द्यायचे छान. त्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे आणि लसूण आपल्याला भरपूर घालायचं आहे. कारल्याच्या भाजीमध्ये लसूण खूप छान स्वाद देतो भाजीला. आता याला छान होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आपण जे कारले आता आपण चिरलेले होते, तर कोणी काय करतात, कारले चिरल्यावर त्याला मिठामध्ये घोळवून त्यामध्ये पाण्याने धुवून ते त्याचं पाणी काढून घेतात. त्याने काय होते, आपल्या कारल्यामध्ये जे पोषण तत्व आहे ते निघून जाते. त्यामुळे तसं करायचं नाही. त्याच्या बियामध्ये जे कडूपणा असते ते बिया काढून घ्यायचे आहे हार्डवाल्या. त्याच्यामुळे सुद्धा आपली भाजी कडू होत नाही आणि आपल्याला पोषक तत्वे भेटते त्या कारल्यामधून. इथे आपले लसूणही झालेलं आहे. यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आणि कारले एकच सोबत घालून घ्यायचं आहे.
इथे आपण कांदा आणि कारला एकत्रच घातलेला आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. जेवढं आपल्या भाजीला लागेल तेवढं आताच घालून घ्यायचं आहे, नंतर मग घालायचं नाही. आणि टमाटर पण घालून घ्यायचं आहे. तसं या भाजीमध्ये टमाटर घालत नाही सुक्या भाजीमध्ये, पण जर आपण टमाटर घातलं की आपल्या भाजीला खूप छान चव येते, म्हणून टमाटर घालायचं आहे. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला काही मसाले घालायचे नाही, नंतर घालायचे आहे. याला फक्त मिक्स करून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे पहिल्यांदा. इथे मी झाकण ठेवून देत आहे आणि याला 5 ते 7 मिनटं छान शिजू द्यायची आहे. याला अधेमध्ये पलटत राहायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे भाजीला. इथे आता थोडा वेळ झालेला आहे, 5-7 मिनटं आपण बघूया. इथे बघू शकता आपलं कारलं छान मऊ झालं आहे, शिजलं आहे. इथे आता आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. इथे अगोदर आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे चवीनुसार, धने पावडर आणि इथे आपल्याला काळा मसाला घालायचा आहे किंवा गोडा मसाला आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं नाही आहे. आता असंच छान क्रिस्पी होतपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे. मी छान असं परत परत करून क्रिस्पी होतपर्यंत शिजवून घेते. इथे बघू शकता तुम्ही आपली कारल्याची भाजी पूर्णपणे कोरडी झाली आहे. छान एकदम कोरडी झालेली नाही आहे आणि एकदम सुकी पण झालेली नाही आहे. अशा प्रकारे करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि कोथिंबीर आणि चवीकरता साखर घालून घ्यायची आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळही घालू शकता. आता या भाजीची चव छान आंबट, गोड, तिखट, कडू अशी छान, कडू तर जास्त लागणार नाही, पण अशा चवीची थोडीफार लागणार. ही तयार झालेली आपली कारल्याची सुकी भाजी. शेंगदाण्याचं कूट घातल्यावर आपल्याला 2 मिनटं राहू द्यायचं आहे, म्हणजे त्याची कोटिंग आपल्या कारल्याला लागेल आणि अजून छान चवदार होईल. मग गॅस बंद करून द्यायचा 2 मिनिटांनी.
अशा तऱ्हेने तयार झालेली आपली कारल्याची चविष्ट सुकी भाजी. ही भाजी मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप उपयुक्त आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ही भाजी खायला खूप रुचकर वाटते, छान आंबट गोड चवीची ही भाजी. तुम्हाला जर आवडली असेल याची रेसिपी तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओखाली असलेलं हाईपचं बटनही प्रेस करू शकता. धन्यवाद.